छत्रपती संभाजीनगर येथील छत्रपती कॉलेज येथे आज मराठा सेवकांची, मराठा समाजाच्या बांधवांची बैठक पार पाडण्यात आली. या बैठकीला उत्तम असा हा प्रतिसाद आपण बघतो आहे. अवघ्या एका दिवसाचं हे नियोजन आहे. एका दिवसात फक्त मॅसेजवर सर्व समाज बांधवाचे कट्टर असे हे समर्थक आपण बघतो आहे. इथं महिला मंडळ असतील, तरुण मोठ्या प्रमाणात आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. या बैठकीला आपण बघतो आहे कशा पद्धतीचं नियोजन आहे, काय नेमकं या बैठकीत घडतं आहे. 29 जून रोजी अंतरवाली सराटी येथे जी काही Manoj Jarange पाटील यांनी जी बैठक आयोजित केली आहे, त्या बैठकीला एक प्रतिसाद म्हणून या बैठकीचं नियोजन करण्यात आहे. या बैठकीला सिंदखेड राजा येथून लखुजीराजे जाधव यांचे वंशज श्री शिवाजीराजे जाधव यांची उपस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. विलास पांगरकर नाशिकवरून आलेले आहेत, विजय काकडे पाटील आहेत, गणपत मस्के पाटील आहेत, कनके पाटील आहेत, मराठेताई आहेत, यांच्यासह अनेक पदाधिकारी आपल्याला बघायला मिळत आहे. हे आपण बघतो आहे हे दृश्य बैठकीचे. या बैठकीत नेमकं काय घडलं आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि काय नेमकं 29 जूनची तयारी आहे, 29 ऑगस्टला मुंबईला जी धडक मोर्चा द्यायची आहे त्याची कशी तयारी आहे ते आपण बघणार आहोत.
जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. Manoj दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ.
जीतेंगे, हम सब जरांगे.
लढेंगे, जीतेंगे,
हम सब जरांगे.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा मासाहेब जिजाऊंचा तुमचं आमचं नातं काय?
जय. जय. विजय असो. विजय असो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
मान्यवरांना अशी संभाजीनगरमध्ये गेले काही दिवस होत नव्हती आणि पुन्हा एकदा आपल्याला आंतरवाली सराटीतून आदेश आलेला आहे की आता आपल्याला पुन्हा मुंबई काबीज करायची आहे आणि मुंबईला धडक बसवायची आहे. आणि त्याच अनुषंगाने आंतरवाली सराटीमध्ये येणाऱ्या काळात एक मीटिंग होणार आहे आणि त्या मीटिंगच्या अनुषंगाने आपल्या छत्रपती संभाजीनगरची जबाबदारी मोठी आहे. छत्रपती संभाजीनगरनी ज्या ज्या वेळी मनोजदादांनी त्यावेळी छत्रपती संभाजीनगर त्या हाकेला धावून गेलेला आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील मराठा हा आंतरवालीच्या ठिकाणी जेथे जेथे मनोजदादांनी आपल्याला बोलवलं त्या त्या ठिकाणी धावून गेलेला आहे. आपल्या प्रत्येक जण आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने मराठा सेवक आणि मराठा म्हणून लढलेलो आहोत आणि या ठिकाणी संख्या जरी प्रातिनिधिक स्वरूपात असली तरी हे जे संख्या आहे.
त्यांना बैठक कुठं घ्यायची, काय घ्यायची याचा गोंधळ होता, परंतु मनीषाताई, मी, मस्के पाटील यांनी अचानक या ठिकाणी सर्वांच्या एक कालच एक मीटिंग ठरवली आणि सर्वांना फक्त शॉर्ट मेसेज गेले आणि त्या मेसेजवरती आपण सगळेजण खरंच धावून आलात, त्याबद्दल खरंच आपले खूप खूप धन्यवाद या ठिकाणी मानतो. मीटिंग घेण्याचा अजेंडा एवढाच होता की 29 ऑगस्ट 2025 रोजी जो दादांचा आदेश आहे, आपण सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक तळागाळातील मराठा हा मुंबईकडे जाणार आहे. त्या अनुषंगाने जवळपास 29 जून रोजी आंतरवाली सराटी या ठिकाणी बैठक, जेवढे काही आपण सर्व मराठा सेवक व मराठा बांधव जाणार आहे त्याची रूपरेषा आपण कशी ठरवणार आहे, आपण सर्वजण फक्त या दोन विषयावरती या ठिकाणी चर्चा करणार आहे. प्रत्येकजण आपापलं मत या ठिकाणी मांडणार आहे. जसं आपण आमचे मित्र वैभव सर बोलले की आपण हे प्रत्येक वार्डातून आलेले प्रतिनिधी आहात, याचे लक्ष ठेवा आणि आपण इथून गेल्याच्या नंतर प्रत्येकजण आपापल्या वार्डामध्ये तसाच प्रचार आणि प्रसार करणार आहे आणि त्याच पद्धतीने आपलं नियोजन या ठिकाणी असणार आहे. सर्व आपण जे शिलेदार या ठिकाणी म्हणून
हाच त्यांचा सत्कार आणि हेच त्यांचं स्वागत. राजांनी ते स्वागत आपलं स्वीकारलं आपण असं समजू. आवर्जून उपस्थित असलेले आपल्या दुसरे एक अतिथी सन्माननीय पांगरकरजी, की जे कायमच मराठा समाजासाठी सदैव तत्पर असतात, तन मन धनाने कायमच ते समाजाची सेवा करत असतात, त्यांच्यासाठी आपण त्याचप्रमाणे आपले तळमळीने कार्य करणारे मराठा भारत क्रांती मिशनचे आपले सन्माननीय काकडे साहेब यांच्यासाठी सुद्धा आपण आणि आपल्या सर्वांसाठीच आपण सर्वांनी टाळ्या वाजवूया, कारण सर्वच आपण मान्यवर आहोत. भावांनो, अधिक वेळ न घेता आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करूया. आणि अजून टाळ्या आपल्याला या दोन व्यक्तीसाठी वाजवायच्या आहेत की एवढ्या सगळ्या शहरामधून दोनच माता मावला आपल्यामध्ये, तीन माता मावल्या आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपण टाळ्या वाजवायच्याच. लाखोचं प्रतिनिधित्व करणाऱ्या ह्या मावल्या आहेत, कारण आपण आंतरवालीला सुद्धा बघितलं, हजारोच्या संख्येपेक्षा कमी का संख्येनं होईना पण ते काय गदारोळ करतात ते आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक आंदोलनामध्ये बघितलेलं आहे. भावांनो, आजची मीटिंग जी आहे कणके पाटलांनी सांगितलं आणि आजच्या मीटिंगचा खऱ्या अर्थाने म्हणजे सर्वांपर्यंत निरोप पोहोचवण्याचं काम कणके पाटील आणि आपल्या मनीषाताई यांनी हे केलेलं आहे. त्यांच्यासाठी विरोधात नाही, कुठल्याही जातीच्या विरोधात नाही आणि ज्याप्रमाणे आपणही कोणाच्या विरोधात नाही त्याप्रमाणे कुठलीही जात आपल्या विरोधात नाही, पण ठराविक लोक आपल्या विरोधात आहेत. ते तसं भासवत आहे की सर्व जाती आपल्या विरोधात आहे. दादाने कुठल्या समाजाला विरोध केला नाही आणि आपल्या समाजाने कुठल्या समाजाला विरोध केलेला नाही. म्हणून पुन्हा एकदा या मीटिंगच्या माध्यमातून सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालण्याचा संस्कार देणारे छत्रपती शिवराय आणि त्या शिवरायांचे विचार मानणारा हा सर्व समाज पुन्हा एकदा मीटिंगच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून, जरांगे पाटलांच्या माध्यमातून सर्व समाजाला आपण विनंती करूया. आम्ही शासनाकडे मागतो. पुढे जात असताना मागच्या बऱ्याच मीटिंगमध्ये आपल्याला निरोप दिलेला आहे की आपल्याला मराठा सेवक प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये मराठा सेवकाची टीम करायची आहे. त्याच्याच अनुषंगाने कणके पाटलाकडे ती यादी आहे. आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये काम चालू आहे, महाराष्ट्रभर काम चालू आहे आणि त्याच्याच अनुषंगाने ही जी सगळी सेवकांची इथं आज मांडणी झालेली आहे त्याचाच हा. आणि आपण सुद्धा तो न्यूनगंड पाळायचा नाही की मी चाललो म्हणजे माझ्या गावातला नेता काय म्हणल किंवा अमक्या संघटनेचा माणूस काय म्हणल. कुठल्या समाजाच्या प्रश्नाला ताकद देण्याचं काम हे सगळे सेवक करणार आहेत. म्हणून आपलं काम अडचण असेल, आपल्या गावात कुठे काही अडचण असेल तर पूर्ण ताकदीनं आपल्या सर्व समाजसेवकांनी उभं राहायचंय आणि त्या गल्लीतल्या आपल्या समाजाच्या प्रत्येक बांधवाला, प्रत्येक भगिनीला आपल्याला लढण्यासाठी तयार करायचंय. मग ते शेतकऱ्याचे प्रश्न असो, कामगाराचे प्रश्न आपल्याला तुटून पडायचंय. आपल्याकडून जर कोणाचे कामच होणार नाही तर समाजही आपल्याकडे आशेने बघणार नाही आणि आपली ताकद सुद्धा वाढणार नाही. आपल्याला कुठला भ्रष्टाचार करायचा नाही, आपल्याला कुठल्या भ्रष्टाचाराला मदतही करायची नाही. हा आपला मुख्य संकल्प दादाने. समाजाच्या व्यक्तीला जर कोणी त्रास देत असेल तर तिथं आपल्याला पूर्ण ताकदीनिशी बाबांना उभं राहायचंय, हा संदेश आपल्याला दादांचा आहे. म्हणून या मराठा सेवकाच्या माध्यम आहे. आणि आपण जर कुठे कमी पडत असेल, असं वाटतं मी एकटा गावात काय करू किंवा आम्ही 10 जण काय करू, समोरची ताकद मोठी आहे, तर त्याच्याही पेक्षा मोठी ताकद सन्माननीय मनोजदादा जरांगे आपल्या पाठीशी उभी करणार आहे, याचा आपल्याला अभिमान पाहिजे. प्रश्न छोटा असो मोठा असो, तो योग्य जर असेल तर दादा आपल्या सगळ्यांच्या पाठी. त्याच्यामुळे मी छोटा आहे बा, कारण बऱ्याच ठिकाणी होण्यासाठी बऱ्याच जणांना संकोच उभा राहतो की मी या चळवळीत कधी कामच केलं नाही, मी या चळवळीत कधी पुढे आलोच नाही, मला भाषण येत नाही, मला अमुक येत नाही, मला तमुक येत नाही. अजिबात तो न्यूनगंड कुणीही पाळू नका. ती कमतरता आपल्याकडे आहे असं समजूच नका. तुम्ही फक्त काम सांगा आणि काम करण्यासाठी तुम्हाला ज्या नेत्याकडे काम आहे त्या नेत्याकडे योग्य काम करायला तुम्ही घेऊन जा. आपल्या बांधवाचं कुणाचंही काम असू द्या, कुठल्याही लीडरकडे असू द्या, अजून जी जी मंडळी असेल, तौर पाटील आहे, जी जी मंडळी असेल त्यांच्याकडे ते काम आहे, काकडे पाटील असेल, जे जे लोक नाही झालं तर आपल्यासाठी आंतरवाली तीर्थ आहे, आंतरवालीचा नेता समर्थ आहे, तिथं आपलं काम 100% मार्गी लागणार आहे. त्याच्यामुळं कुणी आता याच्यात कमी पडू नका आणि आपल्या आपल्या गावातून आज जे मंडळी आलेले त्यांच्यातून तर हे सगळे मंडळी समोर आलेलीच आहे, पण आपल्या सोबतीला अजून मराठा सेवक आपल्याला जोडायचे आणि त्याच्यातून आपल्याला ही चळवळ भक्कम करायची आहे, परिपूर्ण करायची आहे. आज प्रत्येक पक्षाकडे मोठी ताकद आहे, प्रत्येक पक्षाकडे आर्थिक ताकद आहे, त्यांचे नेते, त्यांच्याकडे गाड्या घोड्या सगळे, आपल्याकडे सुद्धा सगळ्या गाड्या घोड्या असणारे नेते. अरे दादांनी हे सुद्धा सांगितलंय की आपल्या माणसाला आपल्याला ताकद द्यायची, मग तो कुठल्याही पक्षात असो. उदाहरणार्थ समजू आपण भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, कुठेही असेल, त्या पक्षातला नेता तो आपलाच असं समजा. जरी तो मराठा सेवक नाही पण तो मराठ्याचा सेवकच आहे असं समजा, त्याच्याकडे तुम्ही काम घेऊन जा. त्यांनी जर काम नाही केलं तर आपण त्याचं नाव दादाला सांगा, दादा त्याचे काय काम टोचायचे ते टोचतील. पण त्याच्यामुळे आपण छोटे, आपल्याकडे काहीच नाही, आपल्याकडे वक्तृत्व नाही, आपल्याकडे ताकद नाही असं समजू नका. करोडो समाजाची ताकद नेता आपल्यासाठी कोणालाही फोन लावायला तयार आहे आणि कुठेही भिडायला तयार आहे, हे आपण गेल्या 2 वर्षापासून पाहतोय. आणि अधिक वेळ न घेता मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, 29 तारखेची येणाऱ्या 29 ना कणके पाटील, येणाऱ्या 29ला जी मीटिंग आहे आंतरवालीला, त्या मीटिंगला आपल्याला मोठ्या संख्येने हजर राहायचंय. प्रत्येकाने आपल्याला त्याच्यासाठी गाड्या तयार करायचे. मुंबईची जी 29 ऑगस्टची जी आपली आंदोलनाची दिशा आहे ती दादा आपल्याला वेळोवेळी सांगणार आहे. प्रत्येकाला आपल्या गावातून, आपल्या परिसरातून, आपल्या भागातून नाव नोंदणी करायची. राजूभाऊ आलेले खुलताबादून.
आणि 29 तारखेला जी आंतरवाली सराटी येथे मिटिंग आहे त्या मिटिंगच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांची या ठिकाणी जी संभाजीनगर जिल्ह्याची किंवा संभाजीनगर मराठा बांधव या ठिकाणी एकत्र जमलेत आणि ते सुद्धा आरक्षणासाठी स्वतःच्या हक्कासाठी लढत आहेत, तर त्यांना कुठेतरी आपण पाठिंबा दिला पाहिजे या एका हेतूने मी या ठिकाणी आलोय. बांधवांनो, आपल्याला कदाचित माहिती नसेल किंवा असेल, परंतु मनोज भाऊंसाठी आम्ही सुद्धा विदर्भातनं चांगल्या, कारण विदर्भामध्ये आता इथं प्रदीप दादा बिल्लोरे आमचे आहेत, तर सरासरी विदर्भामध्ये 98% वर लोक हे मराठा समाजाचे लोक हे ओबीसीमध्ये आहेत. परंतु जेवढ्याही मराठा समाजाच्या मिटिंग किंवा जेवढ्याही मराठा समाजाच्या सभा आपल्या विदर्भामध्ये झाल्या त्या सभा मराठवाड्याच्या तोडीस तोड झालेल्या आहेत. तिकडं आरक्षण असताना सुद्धा फक्त आपल्या बांधवांना कुठेतरी इकडं सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी सुद्धा आमची सर्व मंडळी कायम तत्पर तुमच्या सोबत असतात. आणि कित्येक सभामध्ये मी या ठिकाणी माझे मत सुद्धा त्या ठिकाणी आंतरवाली सराटी येथे सुद्धा मांडलेले आहेत.
काय की सरकार गोंधळलेलं आहे आणि गोंधळलं म्हणण्यापेक्षा गोंधळल्याचं नाटक करत आहे आणि काही लोकांना फक्त उभं करून सोडून द्यायचं काम या ठिकाणी लोकांकडं, सत्तेतल्या लोकांकडं चाललेलं आहे. कारण आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाही. मराठा समाज कोणाला जर राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षणच आणलं नसतं तर तुम्हाला काय असतं? आज ज्या समाजानं तुम्हाला सोन्या चांदीच्या ताटामध्ये जेवू घातलेलं आहे त्याला तुम्ही अल्युमिनियमच्या ताटातले घास देण्याची सुद्धा तयारी ठेवत नाही. हा कुठला स्वार्थ आहे? एकीकडे म्हणायचं की आपण सगळे भारतातले लोक सगळे सारखे आहोत आणि आरक्षण देताना ज्या माणसानं आरक्षण दिलं ही मराठा समाज सुद्धा आरक्षणामध्ये होता. आजही महाराष्ट्रामध्ये जवळपास माझ्या मते 60% मराठा हे 40-50% तरी वर किमान आज आरक्षणामध्ये. आज मराठवाड्यात जर तुमचा काही संबंध नाही तर कुणबीच्या नोंदी का निघाल्या? तुमच्या रेकॉर्डला कुणबी हा शब्द का आला? आज आपल्या किशोर भाऊनी जर मागं मोठं मराठवाड्यामधले की ज्या राज्यामध्ये अगोदर जे गोष्टी निजामाच्या काळामध्ये तुम्हाला आरक्षण होतं मग आता का नाही, अशा अनेक अभ्यासपूर्ण गोष्टी सुद्धा त्यामध्ये आहेत. आणि हे करत असताना तुम्ही सुद्धा तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी म्हटलेलं होतं की बरं झालं देवा कुणबी झालो नाही तर दंभे मेलो असतो. आपल्या समाजामध्ये, मराठा समाजामध्ये पाटील, देशमुख, राजे ह्या ज्या मोठमोठे स्तर जे नोकरशाहीचे जे स्तर होते ज्यामध्ये वरच्या लेवलवर आपण कलेक्शन करून वर पाठवायची जी प्रथा होती त्यामध्ये या गोष्टी होत्या. परंतु हे होत असताना कुणबी हा शब्द हा आपला मराठा बांधव जो शेतीमध्ये कुणबी हाकणारा माणूस, कुणबी करणारा माणूस हा शेतकरी होता. आणि आज माझ्या मते महाराष्ट्रामध्ये आता तरी मोठ्या प्रमाणावर शेती करण्याचं काम मराठा समाज करतो. त्यामुळं ह्याला काही असं मोठी गोष्ट नाही की जिथं आता आमच्या मुली इकडे येऊन कुणबी असलेल्या मुली इकडे येऊन सभापती होत आहेत, मराठवाड्यामध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होत आहेत, पंचायत समितीचा सभापती होत आहेत, नगर परिषदेमध्ये, महानगरपालिकेमध्ये पद भूषवत आहेत. तिकडल्या मुली फार मागून सुद्धा मिळत नाही, तेव्हाच भांडून हक्क मागून घ्यावा लागतो. आज ती परिस्थिती थोड्या बहुत का होईना प्रमाणात त्या परिस्थितीला आपल्याला समोर जावं लागत आहे असं मला वाटतंय. आणि आपण कायम शांततेचा मार्ग हा फक्त आपल्या लोकांनी एवढे मोठे आरक्षणाचे मोर्चे काढले, एवढे मोठे मोठे मोर्चे काढले, एकही गावामध्ये तुमच्या संभाजीनगरच्या मोर्चानंतर एकही बिसलरीची बॉटल रिकामी नव्हती, कुठं रस्त्यावर घाण नव्हती, कुठं थुकलेले लोक नव्हते, कुठं बारमध्ये धिंगाणा करणारे लोक नव्हते. एवढ्या शांततेत आपण मोर्चे या ठिकाणी काढले. कारण आम्हाला सिंदखेड राजावाल्यांना जालना आणि संभाजीनगर एकदम घर अंगण असल्यासारखं आहे. तर आम्ही तुमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये इथं असतो, तर किमान पुढं लीड नाही घेतला तरी बाजूला कुठून तरी बघत असतो की आपला काय समाजाचा कार्यक्रम चाललेला आहे, कारण समाजाबद्दल प्रेम असणारे मंडळी आम्ही आहोत. तरी असो, आज अतिशय चांगली मागणी घेऊन मनोजदादा जरांगे पुढे जात आहेत. एक निष्प्रभ काम करणारा व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आजच्या जगामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर आजच्या या युगामध्ये आपल्या समाजामध्ये एवढं मराठा समाजानं किंवा इतर समाजाने सुद्धा प्रेम करणारा माणूस मला वाटत नाही की एवढा मोठा कोणी झालेला आहे.
निश्चितच समाजाने त्यांच्यावर खूप मोठं प्रेम केलंय, त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा मोठी जबाबदारी त्या ठिकाणी आहे. ज्यावेळेस आपण एकतर्फी समाजावर प्रेम करतो त्यावेळेस त्या पद्धतीनं त्यांचं सुद्धा काम आहे. कोणत्याही मिटिंगला कोणाच्या आत जाऊन कुठं इंटरनल मिटिंग घेतल्याने ज्या गोष्टी झाल्या त्या सगळ्या त्यांनी मीडिया समोरच करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला.
नाशिक जिल्ह्याच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. आणि मनोज भाऊ आपला काळजेचा घडच आहे, त्याच्यामुळं आम्हाला एकदम समाधान वाटलं का संभाजीनगरने जो आज बैठक घेतली आणि अल्पावधीमध्ये हा संदेश पाठवला. पण मी मनोज भाऊला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एवढंच सांगेल, मनोज भाऊ तुम्ही 123 गावाचे नव्हे तर पुऱ्या महाराष्ट्राचे आहात. सगळ्या महाराष्ट्राला विश्वास घ्या, कार्यकर्ते तुमच्यासाठी मरायला तयार आहेत. म्हणून याच्यानंतर मनोज भाऊला माझी एवढीच कळकळीची विनंती असेल का सगळ्या जिल्ह्यातल्या प्रतिनिधींना विश्वासात घेऊनच पुढचा कार्यक्रम करावं. आम्ही आपल्या संघ आहोत. जीवापाड आम्ही नाशिकमधून मोठ्या संख्येने मुंबईकडे येणार आहोत, 29 तारखेला पण येणार आहोत. मस्के भाऊ इतके भारी कार्यक्रम सगळे करतायत, आम्ही सगळे बघतो, आपण सगळेजण करतोय. आणि खरोखर फक्त आम्हाला एकच दुःख वाटतं आणि सगळ्यांना वाटतं, ते मला वाटतं, लोक आमच्याजवळ बोलतात म्हणून मी समोर बोलतो का 123 गावचं नाव न घेता मनोज भाऊने पुरा महाराष्ट्राचं नाव घ्यावं आणि महाराष्ट्र त्यांच्या संघ आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा. हक्काचा माणूस म्हणून मी आपल्या समोर बोललो, लोक आम्हाला बोलतात, तीच मत आम्ही तुमच्या पुढे मांडलं. आणि मनोज भाऊला आपण सगळ्यांनी सांगावं का आम्ही महाराष्ट्र संघ आहे. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही पुढं जात आहे राजांच्या संघ.
आज मराठा समाजाची बैठक घेण्यात आली, काय भूमिका आहे?
जय जाऊ. मी सिंदखेडराजा येथे राहतो, शिवाजीराव जाधव. मी ह्या ठिकाणी आमचे मराठा बांधव यांनी या ठिकाणी ही मीटिंग आयोजित केलेली आहे आणि मराठा आरक्षणासंदर्भामध्ये या मीटिंगला त्यांनी 1-2 मिनिटासाठी यावं असं विनंती केली, त्यामुळं या ठिकाणी आलो. तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 50 ते 60% लोक, 60%पेक्षा जास्त लोकांना मराठा समाजाला आरक्षण आहे आणि एका समाजाला अर्ध आरक्षण देणे आणि अर्ध्यांना न देणे हा कुठेतरी आपल्या देशामध्ये असलेला भेदभाव हा कमी झाला पाहिजे. राजर्षी शाहू महाराजांनी तत्कालीन काळामध्ये मराठ्यांना सुद्धा त्या काळामध्ये सगळ्यांना आरक्षण दिलं, त्यावेळेस मराठा समाजाला सुद्धा आरक्षण दिलं होतं. ते आरक्षण कुठेतरी आमचं हरपलेलं आहे, ते खास करून मराठवाड्यातच हरपलं मला असं वाटतं. तर हे जे ज्या ठिकाणी आरक्षण नाही त्या ठिकाणी सर्वांना आरक्षण दिलं पाहिजे, कारण आमच्या विदर्भामध्ये आज तरी जवळपास 97-98% लोक आरक्षणाखाली आहेत आणि सगळे OBC आहेत. तर मी आपल्या माध्यमातून शासनाला ही विनंती करेल की या समाजाचा आता कुठेतरी अंत न पाहता Manoj जरांगे जे आंदोलन करतायत आणि या आंदोलनाच्या माध्यमातून ते समाजाला आरक्षणामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत, तर खऱ्या अर्थानं आज शिक्षणासाठी आणि नोकरीमध्ये या दोन गोष्टीसाठी मराठा समाजाला खऱ्या अर्थानं गरज आहे. कारण आज शेती या व्यवसायामध्ये सर्वाधिक मराठा समाज आहे आणि त्यांचं या आरक्षणाच्या मध्ये नसल्यामुळं मुलांची फीस भरणे यासाठी सुद्धा कधी कधी मुलांजवळ पैसे नसतात. आमच्या मुलांनी कुठं मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आत्महत्यासुद्धा फक्त फीस न भरता आल्या म्हणून केली आहेत मुलामुलींनी. ही पाळी कोणत्या समाजावर येऊ नये, कारण मराठा समाज हा मोठा भाऊ आहे, सगळ्यांना घेऊन चालण्याचं काम आतापर्यंत केलं आणि मराठा समाजाने इतर समाजाला सुद्धा आरक्षण दिलेलं आहे. राजर्षी शाहू महाराज हे मराठा समाजाचेच होते आणि त्यांनी मोठ्या भावाची भूमिका बजावलेली आहे. आज कुठेतरी मराठा समाजाला आरक्षण, पूर्ण मराठा समाजाला आरक्षण मिळण्याची पाळी आली तर काही लोक मध्ये खोडा घालण्याचं काम करतायत. मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगेल की बाबारो, तुम्ही सुद्धा आता लहान भावाची भूमिका सांभाळा आणि यांना आमचं जे राहिलेले मावळे आहेत किंवा जेवढे मंडळी आहेत त्यांना आरक्षणाखाली येऊ द्या आणि त्यांच्या मुलांचं सुद्धा चांगल्या पद्धतीने शिक्षण होऊ द्या.
काय सांगाल आज?
आज भारत क्रांती मिशनच्या उद्योजक मेळाव्यासाठी आम्ही नाशिकवरून विजय काकडे पाटलांनी आम्हाला बोलवलं आणि खास करून आमचे मार्गदर्शक शिवाजीराजे जाधव हे या कार्यक्रमाचे प्रमुख होते आणि चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये उद्योजकांना मार्गदर्शन आणि युवकांना मार्गदर्शन शिवाजीराजे जाधव आणि अनेक ज्येष्ठ मंडळींनी केलं, काही बँकेच्या कर्मचाऱ्यांनीही केलं. तसंच आज मराठा सेवकांचा हा मनोजदादा जरांगे यांचा आंदोलनाची तारीख आणि ती एक बैठक सेवकांची होती. इथंही राजे आलेत आणि इथंही मार्गदर्शन राजांनी केलं, काकडे पाटलांनी वेळ दिला आणि सगळ्यांनी वेळ देऊन पुढच्या वाटचालीसाठी मराठा समाजाचा दबाव सरकारवर असलाच पाहिजे, मराठा समाजाचा दबदबा दुसऱ्या राज्यांवर असलाच पाहिजे, याच्यासाठी राजेसुद्धा आपण सगळे मनोज भाऊच्या संघ आहोत आणि महाराष्ट्र मनोज भाऊच्या संघ राहील. फक्त मनोज भाऊंना आमची एकच विनंती राहील तर तुम्ही 123 गावचं नाव न घेता महाराष्ट्राचं नाव घ्यावं, म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला जरा अभिमान वाटेल. कारण 123 गावच्या नावावर हे आंदोलन सक्सेस होऊ शकणार नाही, तर महाराष्ट्र साथीला लागणार आहेत. तेवढी माझी आपल्या वतीनं कळकळीचं आमचं काळीज आहेत Manoj Jarange Patil म्हणजे, आणि ती सूचना आपल्यामार्फत आम्ही त्यांना पाठवत आहोत.